त्यांना काय त्यांच्यावर बोलतच नाही मी कधी दहा महिन्यात बोललो का त्यांना मी विरोधक मानलंच नाही मी मानल्यावर बघू ज्याला मानत त्याला मानलेलं चेहराधारखे परत काहीच बोलत नाही मी त्यांच्या भूमिकेला भूमिके व्यक्त करणारे ते कोण भूमिका व्यक्त करणारं सरकार आमचा वाद सरकारची ते तिकडं तिकडे सरकारला बोललं पाहिजे आम्हाला कशाला की माझे आमदार असो किंवा आज आमदार असो खासदार असो किंवा माझी खासदार असो सगळेजण पत्र घेऊन यालेले आहेत पाठिंब्याचे कोडिगोदरी इथे ओबीसी समाजचं समाज जो चालू आहे आणि त्यानंतर ओबीसीचे नेते प्रकाश राना शेंडगे आले होते आणि त्यांनी असं म्हटलंय की सगळ्या सगळ्याच्या अध्यादेशाला अदे, समर्थन करणाऱ्या प्रत्येक आमदाराला पण असं ते म्हटले आणि जे जी, जी, जी आर केलेले सगळ्या सगळ्याची अंमलबजावणी अंमलबजावणी रद्द करा आणि जे जी, जी आर काढलेत पुनरी बाबत नोंदणी ते रद्द करा असे म्हटले बघू टायम दुसरं काही असं त्यांना काय त्यांच्यावर बोलतच नाही मी कधी दहा महिन्यात बोललो का त्यांना मी विरोधक मानलंच नाही मी मानल्यावर बघू ज्याला मानत त्याला मानलेलं त्यांच्यावर एकावर मी आत्तापर्यंत बोललेला नाहीपर्यंत काहीच बोलत नाही मी त्यांच्या भूमिकेला भूमिके व्यक्त करणारे ते कोण भूमिका व्यक्त करणारं सरकार आमचा वाद सरकारची बोलला पाहिजे आम्हाला कसं याच्यामुळे भूमिका घेतली की आपण ओबीसी मराठा आरक्षणाचा विरोध करतात त्यांना पाडू आता त्यांनी तोच मुद्दा घेतला की जे ओबीसी आरक्षणाच्या आडवे आम्ही त्यांना ना पाडू राहू द्या मोकळं महाराष्ट्र <laughs> भाजपचे नेते आहेत आमदार बबनराव लोणीकर ते असं वाटलं आज परभणीमध्ये की चाळीस वर्ष मराठा मुख्यमंत्री मुख्यमंत्री होते चाळीस वर्ष राज्याचे परंतु आरक्षण दिलं नाही पण आमच्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं दहा आठ दिवशी बघ दिलं नाही तेव्हा दोन अडीच करोड लोक पोरं नाही लागले की नोकरीला पंधरा देशात काय बघू आता मला तेरा तारखेपर्यंत थांबा आम्ही बी लिहित चाललय आमचं कोण कोण काय बोलतोय काय नाही समाजाचं बारका आणि नेत्याकडे लक्ष एक गोष्ट मात्र मराठ्यांच्या गरिबाच्या एकजुटीमुळं एक भीती तयार झाली की जो येणारा नाही जो बघणारा नाही तो बघायला लागला आता आणि ह्या आठ दिवसात तर सगळ्या पक्षाच्या आमदारांनी अशी भूमिका घेतली म्हणजे ती एक प्रकारचे चांगलेसुद्धा आहे की माझे आमदार असो किंवा माझे आमदार असो खासदार असो किंवा माझे खासदार असो जण पत्र घेऊन यायला आहेत पाठिंब्याचे मग तो टेबल वाजणार असो किंवा नसो प्रत्येकजण यायला आहे याच्यातसुद्धा एक मराठा समाजाला चांगला संधी चालला आहे आणि मराठा समाज मात्र बघतोय कोणचा आमदार येत नाही आहे कोणचा माझे आमदार येत नाही आहे कोण खासदार येत नाही आहे किंवा माझे खासदार कोण नाही पत्र घेऊन कोण येत नाही आणि कोण जायला लागले हे मात्र मराठा समाज बघायला लागलं ती एक एकजुटीची धास्ती किंवा एकजुटीची गरज आहे गरज शब्द म्हणूयात गरज आहे ही सिद्ध झाला होता तुम्ही नेहमीच्या आरक्षणाबाबतीत जे मराठा समाजाला आरक्षणाची करता त्याच्यामुळं एकनाथ शिंदेवर तुम्ही विश्वास दाखवला कॅबिनेट म्हणाऱ्या सगळ्या सर्व चर्चा होणार आहे तुम्हाला विश्वास आहे की होईल मांडण्याच्या अगोदर कसा सांगू काय मांडलं जात आहे काय विचारलं जात आहे ठराव आहे कोण नेमकं उपसमिती ठेवते का काय आता मला त्यात बघितल्याशी मी आधीच काय बोलणार त्यात काय आश्वासन दिलं म्हणजे तुम्हाला अपेक्षा का यावेळेस काहीतरी प्रश्न हे बघा आंदोलक ह्या राज्याचा असो किंवा देशाचा असो किंवा गावचं असो अपेक्षा ठेवून ठेवून हे त्या आंदोलकाचं कर्तव्यच असतं त्याने अपेक्षाच नाही ठेवली आणि जर अगोदरच काही काही आमदार मंत्री असे आहेत राजकारणी तर सत्तर सत्तर वर्ष झाली एकदा निवडून नाही आले तरी तिची ते अपेक्षा आहे मी एकदा तरी निवडून येईन मरुस्तर तर आंदोलकाची भूमिका जर ते आपयशी बोलायला लागलं तर असं कसं होईल त्याला आशा ठेवायला लागते सरकारवरती विश्वास ठेवायला लागतो तसा मी ठेवतो पण माझा विश्वास माझ्या संघर्षावर या माझ्या समाजाच्या चळवळीवर माझ्या समाजाची एकजुट आहे आम्ही खेचून आणू आरक्षण